सिन्नर शहरातील नागरिकांना सिन्नर नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की शहरासाठी होत असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यात काही तांत्रिक अडचण निर्माण झाली असून येत्या सात दिवसापर्यंत नागरिक व महिलांनी पुरवठा झालेले पाणी उकळून अथवा गाळून त्याचा वापर करण्याचे आवाहन मुख्याधिकारी संजय केदार यांनी एस एन न्यूजच्या माध्यमातून केले.
सर्व सिन्नरवासियांना नमस्कार. एक अत्यंत महत्त्वाची बाब निदर्शनास आणून द्यावयाची आहे की चे चेडी येथे जो दारणा नदीवर आपला बंधारा आहे, त्या बंधाऱ्यात इरिगेशनमार्फत जे पाणी सोडण्यात येतं ते सध्या अडवलेलं आहे आणि त्याच्यावर शेवाळ साचल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेवाळ साचलं आहे, त्यामुळे ती दुर्गंधी येते आहे येत आहे पाण्याला. तर त्या संदर्भात इरिगेशन डिपार्टमेंटला तात्काळ पत्रव्यवहार केला आहे, परंतु सध्या आपण तिथनं पाणी उचलत असल्यामुळे थोडं दुर्गंधीयुक्त पाणी आपल्याला मिळतं अशा नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तर सर्वांना असं विनंती आहे की त्या पाण्याचे विसर्ग करावा किंवा त्यातलं शेवाळ काढून घ्यावं, याबाबत इरिगेशन डिपार्टमेंटला तात्काळ कारवाई करण्याबाबत कळवलेलं आहे. परंतु तोपर्यंत एक चार पाच दिवसाचा कालावधी सर्व नागरिकांनी पाणी गाळून आणि उकळून प्यावे, जेणेकरून कुठली बाधा होणार नाही किंवा कुठला आरोग्याचा त्रास होणार नाही. धन्यवाद.